नमस्कार, जन्मभूमी न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. गेल्या 8-10 दिवसापासून राज्यभरात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये गाजत असलेले डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरण. या प्रकरणी ज्या आरोपींनी डॉक्टर संपदा मुंडे या तरुणींना गळफास घेऊन आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले, त्या आरोपीच्या विरोधात केवळ गावागावातून नव्हे तर तालुका, शहर, जिल्ह्यातून नव्हे तर महाराष्ट्रभरामधून निषेध नोंदवला जात आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आई-वडिलांकडे येणाऱ्या जाणाऱ्या राजकीय, सामाजिक मान्यवरांची मोठी गर्दी दिसून येत आहे. डॉक्टर संपदा मुंडे या कुटुंबियाचे सांत्वन करण्यासाठी राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मंडळी, त्याचबरोबर सामाजिक संघटनाही भेटी देऊन पीडित मुंडे परिवारांचे सांत्वन करीत आहेत. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणाचे केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये पडसाद उमटलेले आहेत. याची थेट दखल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सदस्य तथा केंद्रीय विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी दखल घेतली आहे. त्यांनी आपल्या नेत्याकरवी, कार्यकर्त्याकरवी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या पीडित कुटुंबाशी फोनद्वारे संवाद साधून त्यांची अभीती जाणून घेतली आहे. डॉक्टर मुंडे चे आईवडिलांनी आमच्या मुलीवर जो अन्याय झाला, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपीची SIT मार्फत चौकशी करून त्यांना फाशी देण्यात यावी, अशी मागणी राहुल गांधी यांच्याकडे केली आहे. पाहूयात आपण.
तो हमें ऐसा डाउट है कि तब तक ये लोग सब एविडेंस सब डिलीट कर देंगे.
ठीक है, तो
हमारी बस यही रिक्वेस्ट है, आप प्लीज आप SIT के लिए थोड़ा सा जल्दी कीजिए.
ठीक है.
भैया, यूथ कांग्रेस की भी उधर महिला कांग्रेस की भी ये सब मिलके इसको जी सर. हाँ हाँ जी जी.
गिरीच्या कोर्टात खटला येत.
एक मिनट, एक मिनट, उनकी माँ को देता हूँ. बोला बोला
बोला.
बोला बोला.
मराठी.
माझ्या लेकीला न्याय मिळालाच पाहिजे.
सांग, उनकी माँ माँ है.
इनकी माँ है वो, संपदा की माँ.
माझ्या लेकीला न्याय मिळालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आप सबको मेरा प्यार, मैं कोशिश करूंगा कि आपकी
धन्यवाद.
मला
आप घबराइए मत.
तो सर, हमारा आपके ऊपर पूरा भरोसा है, प्लीज आप थोड़ा सा फोर्स कीजिए.
आप घबराइए मत, हम
कोर्टात येतात.
Thank you sir. Thank you sir, thank you.
एक माणूस सगळ्या व्यवस्थेला पुरून उरतो.
बोलायचं.
रोज एकदा भेट.
हा, काही मी इथंच आहे, मी इथंच आहे.
त्याची रोज संपर्कात आपण.
हा.
कर्जाचा जो विषय आहे, काँग्रेसतर्फे दादांच्या एज्युकेशन लोन आहे, ते करू नका, सरांना बोलतो आम्ही.
तुम्ही टेन्शन घेऊ नका आता. तर मोठी लढाई लढायची आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
बापू नाही. हा, काँग्रेसचे झालेले.